नवरात्र उत्सवातील एक महत्त्वाचा विधी किंवा आचार हवनविधी. नवरात्रीमध्ये आपण जी सेवा करतो, पारायण करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील, श्री सुक्ताचे पाठ असतील, कुंजिका स्तोत्राचे पाठ असतील किंवा नवार्णव मंत्राची साधना असेल, या सर्व स्तोत्र मंत्रांचं हवनयुक्त पठण करणं, विशिष्ट पदार्थांची आहुती देऊन हवन करणं नवरात्रीमध्ये महत्त्वाचा विधी मानला जातो. प्रत्येकानं आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये हवन करावं. घरच्या घरी आपण हवनविधी करू शकतो का? जरूर करू शकतो. हवन कोणी करावं, कसं करावं, यासाठी लागणारं साहित्य कोणतं, कधी करावं, संपूर्ण पूजाविधी मंत्र उच्चारासह आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या कुलस्वामिनीचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहावं. नवरात्रीमध्ये हवन कधी करावे? सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन तिथीपैकी कुठल्याही दिवशी, ज्या दिवशी आपल्याला शक्य होईल त्या दिवशी हवन अवश्य करावं. हवन कधी करावे? हवनाची वेळ काय? सूर्योदयापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपण केव्हाही हवनविधी करू शकतो. हवनविधी कोणी करावा? स्त्री किंवा पुरुष. आपल्याला जर वेळ असेल आपण दोघे जोडीने बसून हवनविधी करावा, संपूर्ण कुटुंबाला समाविष्ट करावं. अतिशय फलदायी अशी ही सेवा आहे. ज्यांच्या घरी घटस्थापना होत असेल त्यांनी होम हवन अवश्य करावं. ज्यांच्या घरी घटस्थापना नसेल, नुसताच अखंड दिवा प्रज्वलित केला असेल किंवा आपल्या घरी तेही होत नसेल, फक्त आपण कुठल्याही ग्रंथाचं पारायण केलं असेल, कुठल्याही स्तोत्राची सेवा आपण करत असाल तरी देखील आपण नवरात्रीनिमित्त सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवसात केव्हाही हवन करू शकता. ज्यांनी दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करण्याचा संकल्प केला असेल त्यांचा पाठ या 3 तिथीमध्ये ज्या दिवशी संपेल त्या दिवशी आपण हवन करावं. काहींना नवार्णव मंत्राची साधना करायची असेल, नुसतेच मंत्र पठण करून आपण हवन करू शकता. मी आपल्याला सांगेल की आपण प्रत्येकानं आपल्या घरामध्ये नवरात्रीनिमित्त हवन अवश्य करावं. चला तर आता आपण विधी बघूया. हवनासाठी लागणारं साहित्य कोणतं ते बघूया. हवनासाठी आपल्याला प्रथम लागेल फुलं, हळद कुंकू, त्यानंतर विड्याची 5 पानं, 2 सुपाऱ्या, नाणं, तुपाचा दिवा, हवनकुंड, कलश, त्यामध्ये शुद्ध जल. हवनासाठी जी हवन सामग्री ज्याची आपल्याला आहुती द्यावी लागते त्यामध्ये प्रामुख्याने भात, जवगहू, सप्तधान्य, काळे तीळ, शुद्ध तूप, साखर यापैकी आपल्याला जे जे साहित्य उपलब्ध होईल आपण ते हवनासाठी वापरायचं आहे. तसेच हवन प्रज्वलित करण्यासाठी गौरी किंवा नारळाच्या शेंड्या देखील चालतील. हवनानंतर हातामध्ये बांधायचा लोकरीचा धागा, ज्याला रक्षासूत्र म्हणतात, ते देखील घ्या. अशा रीतीनं सर्व साहित्य उपलब्ध झाल्यानंतर पूजेला सुरुवात करायची. पूर्व दिशेला आपण हवनाची मांडणी करायची. पूर्व दिशेला जरी ती जागा देवघराजवळ येत नसेल तरी चालेल, पूर्व दिशेला हवनाची मांडणी करायची. एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या. चौरंगावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरायचं, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करायचं. नेहमीप्रमाणेच पूजेची सुरुवात आपण आचमनाने करणार आहोत शुद्धीसाठी. डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, भगवान विष्णूंची 24 नावं आपण उच्चारणार आहोत. पैकी पहिली जी 3 नावं आहे या नावांचा उच्चार करताना पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या वेळेला पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यायचं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यायचं. ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्णाय नमो नमः. यानंतर आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत. गणपती बाप्पाच्या पूजेनेच कुठल्याही पूजेची सुरुवात आपण करत असतो. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरायचं, त्यावरती 3 ठिकाणी तांदूळ मांडायचे. डावीकडून उजवीकडे आपण पहिल्या तांदळावरती गणपती बाप्पाची सुपारी, दुसऱ्या ठिकाणी देवी मातेची प्रतीक म्हणून सुपारी आणि तिसऱ्या ठिकाणी कलश स्थापना करणार आहोत. आणि या चौरंगापुढे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हवन करायचं आहे. हवनाची सामग्री अशा पद्धतीने घेऊन ठेवायची. एक तामण घ्या, तामणामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या, सुपारी घ्यायची. सुपारीला शुद्ध पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने 3 वेळा स्नान घालायचं. चौथ्या वेळेला पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. आता गणपती बाप्पाची जी सुपारी आहे ती स्वच्छ पुसायची. चौरंगावरती डाव्या बाजूला ही सुपारी स्थापन करा. त्या ठिकाणी सुपारीला म्हणजेच गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं व्हावीत. श्री महागणपते आवाहनं समर्पयामि. श्री महागणपते नमो नमः. हरिद्रां कुंकुम अक्षतां पुष्पं समर्पयामि. आता आपल्याला या पूजेचा संकल्प करायचा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे पूजेला यजमान म्हणून म्हणजेच पूजा करण्यासाठी आपण जोडीने बसू शकता. स्त्री किंवा पुरुष एकटे देखील हवनविधी करू शकता. आपल्या कपाळाला गंध, स्त्री असेल तर कुंकू, हळद कुंकू लावून घ्यायचं. उजव्या हातामध्ये शुद्ध पाणी घ्या, हळद कुंकू अक्षता एक फूल घ्यावं. मनोमन देवी मातेचं स्मरण करायचं. आता म्हणायचं, मम सहकुटुंबस्य कायिक वाचिक मानसिक सकल दोष परिहारार्थ सकल ग्रह पीडा दोष निवारणार्थ स्थिर लक्ष्मी कीर्तिलाभ शत्रुपीडा पराजय रुद्राभीष्ट सिद्ध्यर्थ गणपती पूजनम करिष्ये. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा प्रीत्यर्थ तंत्र मंत्र जप पूजन उपवास होम हवन कलश स्थापनादि असं म्हणून आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं, हात स्वच्छ करून घ्यायचा. यानंतर आपण कलश स्थापना करणार आहोत. चौरंगावरती उजव्या बाजूला जे तांदूळ ठेवले आहेत त्यावरती कलश ठेवायचा, त्यामध्ये शुद्ध जल टाकायचं. कलशावरती वरतून खाली 5 कुंकवानं उभ्या रेषा काढायच्या. कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची, एक सुपारी टाकायची, एक नाणं टाकायचं, त्यावरती 5 विड्याची पानं ठेवायची, त्यावर नारळ स्थापित करायचा. कलशाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. कलश म्हणजे वरुणाची पूजा असते. कुठल्याही पूजेला देव ब्राह्मणांसोबत अग्नी आणि वरुण देवतेची उपस्थिती महत्त्वाची असते, म्हणून कलशाची स्थापना केली जाते. श्री वरुणाय नमः. सर्व उपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. कलश स्थापना झाल्यानंतर त्या चौरंगाच्या समोर ज्या ठिकाणी आपण हवनविधी करणार आहोत, आपलं हवनकुंड आपण त्या ठिकाणी मांडणार आहोत, त्या जागेची शुद्धी करून घ्यायची, त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं. तसंच या संपूर्ण पूजेच्या अगोदर आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्यावं. जागेची पूजा करताना हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या. ओम श्री वास्तुपुरुषाय नमः. त्यावरती आपलं हवनकुंड ठेवून द्यायचं. हवनकुंडामध्ये थोडीशी माती घ्यावी, त्याचप्रमाणे सुगंधी द्रव्य धूपही चालेल, त्यामध्ये टाकून द्यायचं. आता या हवनकुंडाची, हवनकुंड आपल्याकडे मातीचे असेल तरी चालेल, कुंडी घेतली तरी चालेल, त्याची पूजा करून घ्यायची. त्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. अशा पद्धतीनं हवनकुंडाची आणि त्या जागेची पूजा झाल्यानंतर आता आपल्याला नवदुर्गेची म्हणजेच देवीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पा आणि कलश या दोघांच्या मध्ये जे तांदूळ ठेवलेले आहेत या तांदळावरती आपल्याला नवदुर्गेची स्थापना करायची आहे. तत्पूर्वी आपण जर दुर्गा सप्तशतीचं पठण करत असाल, आपल्या पोथीची देखील पूजा करायची. चौरंगावरती किंवा पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून पोथी ठेवून द्या, पोथीचं पूजन करायचं. त्यानंतर तामणामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, एक सुपारी घ्या. सुपारी म्हणजे देवीचं प्रतीक असणार आहे. या सुपारीला म्हणजेच देवी मातेला शुद्ध पाण्याने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने 3 वेळा स्नान घालायचं. स्नान घालत असताना देवी मातेचा कुठलाही मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र पठन करा. श्रीसूक्त म्हटलं तरी चालेल. त्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची. गणपती बाप्पांच्या शेजारील तांदळावरती ही सुपारी स्थापित करायची. त्या ठिकाणी स्थापन केल्यानंतर देवी मातेला हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते श्री दुर्गा देवे नमः. आता आपल्याला हवनकुंड प्रज्वलित करायचं आहे. त्यासाठी हवनकुंडामध्ये समिधा, नारळाच्या शेंड्या, गौरीही चालेल. हवनकुंडामध्ये हे सर्व साहित्य घ्यायचं. आपल्या घरातील दिव्यातून अग्नी घ्यायचा आणि कापूर किंवा फुलवात वापरून आपण हा हवनकुंड प्रज्वलित करायचा. हवनकुंड प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला आता काही आहुत्या द्यायच्या आहेत. सर्वात पहिली आहुती असणार आहे गणपती बाप्पांच्या मंत्राची. ओम गं गणपतये नमः या मंत्राच्या आपल्याला 11 आहुत्या द्यायच्या आहेत. 11 वेळा शुद्ध तूप हवनकुंडामध्ये टाकायचं.
स्वाहा म्हणताना टाकायचं. ओम गं गणपतये नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना शुद्ध तूप हवनकुंडामध्ये टाकून द्यायचं, म्हणजेच त्याची आहुती द्यायची.
ओम गं गणपतये नमः स्वाहा. ओम गं गणपतये नमः स्वाहा.
अशा 11 आहुत्या गणपती मंत्राच्या द्यायच्या.
गणपतये नमः स्वाहा. ओम गं गणपतये नमः स्वाहा. ओम गं गणपतये नमः स्वाहा.
यानंतर आपल्याला नवग्रहांच्या आहुत्या द्यायच्या आहेत. नवग्रहांच्या 9 ग्रहांच्या 9 आहुत्या असतील, या देखील शुद्ध तूप अर्पण करूनच द्यायच्या आहेत. ह्या आहुत्या दिल्यानं आपल्या घरामध्ये शांती प्रस्थापित होते, नवग्रहांचे दोष असतील ते निघून जातात. आता पुढील मंत्रांचा उच्चार सुरू असताना स्वाहा म्हणताना प्रत्येक वेळी आपण तुपाची आहुती द्यायची. ओम सूर्याय नमः स्वाहा, ओम सोमाय नमः स्वाहा, ओम भौमाय नमः स्वाहा, ओम बुधाय नमः स्वाहा, ओम बृहस्पते नमः स्वाहा, ओम शुक्राय नमः स्वाहा, ओम शनिश्चराय नमः स्वाहा, ओम राहवे नमः स्वाहा, ओम केतवे नमः स्वाहा. आता आपल्याला 108 वेळा नवार्णव मंत्राचं हवन करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना तुपाचीच आहुती द्यायची आहे. असं 108 वेळा आपल्याला हवन करायचं आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नमः स्वाहा.
आता यानंतर ज्यांना दुर्गा सप्तशतीचं हवन करायचं आहे, दुर्गा सप्तशती पाठाचं हवन करायचं आहे, हवनयुक्त पठण करायचं आहे, ते हवन कसं करायचं ते आता आपण बघूया.
तूप सोडून द्यायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नमः स्वाहा.
प्रथम दुर्गा सप्तशती पाठातील जे सर्व स्तोत्र आहेत, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम, रात्री सूक्त, तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य आणि मूर्ती रहस्य, दैव्य अपराध क्षमापन स्तोत्रापर्यंत हे सर्व स्तोत्र प्रथम एक वेळा पठण करायचे, म्हणजे वाचून घ्यायचे. त्यावेळेला कुठलीही आहुती द्यायची नाही. सर्व स्तोत्रांचं पठण झाल्यानंतर दुर्गा सप्तशती ग्रंथामधील ज्या 700 ओव्या आहेत, 700 श्लोक आहेत, या 700 श्लोकांचं पठण करून प्रत्येक श्लोकाच्या शेवटी स्वाहा म्हणायचं आणि त्यावेळेला आहुती द्यायची. म्हणजेच आपल्याला एकूण 700 वेळा आहुती द्यायची आहे. आहुती देताना आता आपल्याला साहित्य काय वापरायचं आहे? शुद्ध तुपासोबतच आपण जे इतर साहित्य आहे हवनाचं, जव गहू, सप्तधान्य, काळे तीळ, भात, साखर आणि शुद्ध तूप, या सर्वच पदार्थांची आपल्याला या श्लोकांचा उच्चार करताना स्वाहा म्हणताना आहुती द्यायची आहे. आपण प्रत्येक पदार्थाची प्रत्येक श्लोकाला वेगवेगळी अशी आहुती देऊ शकता किंवा शुद्ध तूप सोडून द्यायचं, बाकीचे जे पदार्थ आहेत ते सर्व पदार्थ एकत्र करा, म्हणजेच भात, जव गहू, सप्तधान्य, काळे तीळ हे सर्व एकत्र करायचं, साखर एकत्रित करून त्यांची एकत्रित आहुती प्रत्येक श्लोकाच्या शेवटी स्वाहा म्हणताना द्यायची. आपण जर या पद्धतीनं एकटे हवन करत असाल तर अशा पद्धतीने करा. जर आपल्या घरातील इतरही सदस्य असतील, प्रत्येकानं एक एक सामग्री घ्यायची, म्हणजे कोणी काळे तीळ घ्यावेत, कोणी भात घ्यावा किंवा कोणी शुद्ध तूप घ्यावं आणि अध्यायाचं वाचन सुरू असताना, श्लोकाचं वाचन सुरू असताना प्रत्येकानं वेगवेगळ्या पदार्थाची आहुती द्यायची. किंवा आणखी एक पर्याय आपल्याला सांगतो, आपल्या या चॅनलवर दुर्गा सप्तशती ग्रंथ संपूर्ण ग्रंथाचं वाचन केलेलं आहे. आपण यूट्यूबवरती तो ग्रंथ लावून द्या. प्रत्येक ओवीच्या समाप्तीला आपण स्वाहा म्हणून या सर्व पदार्थांची आहुती देऊ शकता. जसं पहिल्या अध्यायामध्ये सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा, उत्पत्ती कथा त्याची विस्तरे ऐक सांगतो स्वाहा असं म्हणून या पदार्थांची आहुती द्यायची. असं आपल्याला संपूर्ण 700 श्लोकांची दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे प्रत्येक श्लोकाची आहुती द्यायची आहे. आपण जर दुर्गा सप्तशतीचे पाठ नसेल करत, आपण श्रीसुक्ताचं हवन करू शकता. श्रीसुक्ताच्या हवनाची पद्धत देखील अशीच आहे. श्रीसुक्ताच्या जे श्लोक आहेत, ज्या ओव्या असतील, ज्या ऋचा असतील, प्रत्येक ओवी प्रत्येक ऋचा वाचायची, शेवटी स्वाहा म्हणायचं आणि या सर्व पदार्थांची आहुती द्यायची. जसं श्रीसुक्ताचं पठण जर आपण करत असाल, हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदम आवह स्वाहा स्वाहा म्हणताना आहुती द्यायची. असं आपण संपूर्ण स्तोत्राचं पठण करायचं. सिद्धकुंजिका स्तोत्राचं देखील हवन याच पद्धतीने करा. ओवीचं वाचन करायचं, ओवीच्या शेवटी स्वाहा म्हणायचं आणि हवन सामग्रीची आहुती द्यायची. अशा पद्धतीनं आपण दुर्गा सप्तशती हवन करू शकता, श्री सुक्ताचं हवन करू शकता. कुठलंही स्तोत्र देवी मातेचं जे आपण या 9 दिवसामध्ये वाचलं असेल याचं हवन आपण करू शकता. हवन झाल्यानंतर काय करायचं? हवन झाल्यानंतर हवनामध्ये बलिदान दिलं जातं. म्हणजेच एक नारळ घ्यायचा, तो नारळ हवनामध्ये टाकून द्यायचा. देशकालो स्मृत्वा कृतस्य दुर्गा सप्तशती हवनाख्येन कर्मणी सांगता सिद्ध्यर्थ बलिदानम करिष्ये असं म्हणून दुसरा एक नारळ घ्यायचा आणि तो नारळ हवनामध्ये टाकून द्यायचा. नारळ अर्पण केलं म्हणजे पूर्णाहुती होते. पूर्णाहुती झाली म्हणजे हा हवनविधी पूर्ण होतो. ओम मूर्धानम दिवो अर्तिम पृथ्व्या वैश्वानरमृत अशा पद्धतीनं हवन झालं की उत्तरपूजा करावी लागते. उत्तरपूजा करण्यासाठी काय करायचं? देवीला म्हणजे आपण जी सुपारी मांडली आहे तिला हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची, धूपदीपानं ओवाळायचं, नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य आपण फराळाचे पदार्थ दाखवू शकता. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. आरती झाल्यानंतर स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायची. पुढील मंत्र म्हणायचा, यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे. याचा अर्थ असा आहे की या पूर्ण विधीमध्ये आपल्याकडून जर चुकून काही चूक झाली असेल, देवी माते आम्हाला क्षमा कर. आपल्या जवळपास एखादी सुवासनी असेल, कुमारिका असेल, त्यांचं पूजन करा, त्यांची खणा नारळानं ओटी भरायची. होम असाच शांत होऊन द्यायचा. कलशावरती अक्षता टाकायच्या. अक्षता टाकल्यानंतर कलश विसर्जन होईल. कलशामधील पाणी सर्व कुटुंबियांच्या अंगावरती, त्याचप्रमाणे संपूर्ण घरामध्ये थोडे थोडे असे शिंपडायचं. नाणं जे असतं ते आपल्या घरातच ठेवा. सुपारी आपण पुन्हा पूजेला वापरू शकता. या अंतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवात इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय च.
आता हा संपूर्ण विधी जो आपण घरात केला आहे, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने व्हायला पाहिजे. बऱ्याचदा गुरूंना वेळ नसतो म्हणून आपल्याला घरच्या घरी असा विधी करावा लागतो. तरी देखील आपल्या जवळपास कुठं ब्राह्मण देवा असतील त्यांना यथाशक्ती दान किंवा दक्षिणा या विधीनिमित्त द्यावी. होम हवन झाल्यानंतर होमकुंड विझवायचा नाही, तो थोडा बाजूला ठेवून द्या, तसा शांत होऊन द्यायचा. संपूर्ण हवनाचा विधी होत असताना, आहुती देत असताना थोडंसं लांब बसा, थोडीशी काळजी घेऊन आपण हा हवन विधी करायचा आहे. त्यानंतर रक्षासूत्र म्हणजेच कलावा ज्याला म्हणतात, लोकरीचा धागा सर्व कुटुंबातील सदस्यांनी आपल्या हाताला बांधून घ्यायचा. धागा बांधताना पुढील मंत्र म्हणावा. ओम येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम महुबंधानी रक्षमांचल मांचल. रक्षासूत्र म्हणजेच या होमानिमित्त आपण जी मंत्र साधना केलेली असते आपल्या संपूर्ण कुटुंबाभोवती हा रक्षासूत्र म्हणजेच संरक्षक धागा आपण बांधत असतो. या दिवशी गायीची पूजा अवश्य करावी, गायीला गोग्रास द्यावा. होमातील जो अंगारा असतो, होम शांत झाल्यानंतर तो अंगारा किंवा ती भस्म आपल्या कपाळाला लावायचं, कुटुंबातील सर्व सदस्यांना लावायचं. अशा पद्धतीनं नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या 3 दिवसापैकी कुठल्याही दिवशी आपण हा होम हवन विधी आपल्या घरी अवश्य करा. माहिती जर आपल्याला आवडली असेल, जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. शंका असल्यास नक्की विचारा.